जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरणाची कुणाला भीती, कारण आमचे आदर्श आहे राजे शिवछत्रपती, राजे शिवछत्रपती. ना शिवशंकर ना कैलासपती, ना शिवशंकर ना कैलासपती, ना लंबोदर तो गणपती. नतमस्तक तया चरणी ज्याने केली स्वराज्य निर्मिती. देव माझा तो राजा छत्रपती, देव माझा तो राजा छत्रपती. शतकांच्या यज्ञातून उठली एक केशरी ज्वाला, शतकांच्या यज्ञातून उठली एक केशरी ज्वाला. 10 दिशांच्या हृदयामधून अरुणोदय झाला, 10 दिशांच्या हृदयामधून अरुणोदय झाला. शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. विजेसारखी तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्तान हलवून गेला. वाघनखाने अफजल खानाचा कोथळा फाडून गेला. स्वर्गात गेल्यावर देवाला झुकून मुजरा केला. असा एक मर्द मराठा शिवबा होऊन गेला, असा एक मर्द मराठा शिवबा होऊन गेला. सिंहाची चाल गरुडाची नजर, सिंहाची चाल गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर शत्रूंचे मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन. हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण, हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. शब्द ही पडतील अपुरे अशी शिवबांची कीर्ती, शब्द ही पडतील अपुरे अशी शिवबांची कीर्ती. राजा शोभून दिशे जगती, अवघ्या जगाचा शिवछत्रपती, अवघ्या जगाचा शिवछत्रपती.